पिऊ टोपी घाला.
पण बायकोला घेऊन ये. पिहू टोपी घालती, टोपी घालती. निळूभाऊ बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. लागलो काय? हा, वाड्यावर या लागलो.
इकडं कुठं?
अरे मी
तिकडं खाल्लास.
हा निळूभाऊ, निळूभाऊ, अरे निळूभाऊ, अरे निळूभाऊ कसा नाचतोय आमचा. नाद तुम्ही करू नका,
धोतर घालून
कोटवर टाका
माझ्या वाटला जाऊ नका.
उड्या.
डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाण.
आव माझं पिल्ल मागड्या तोंड नाचा. बाई वाड्यावर या,
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या या.
बाई वाड्यावर या. हा नाचा.
लई, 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 नॉटी, लई, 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 लई,
अरे माझं पिल्ल. अगं बया, अगं बया, अगं बया, अगं बया, पिवड्या कसं नाचतोय. वा वा वा, अरे वा वा, काय ठेका धरलाय यार. पट्टा एक नंबर. मोटर उपसते का मोटर?
ए इष्टाच्या वाड्यात पाटील जोमात,
पिवड्या रिस्काच्या वाड्यात पाटील जोमात धरली धरली अशा
अंगात कलगी धरली आता, पाहूर दोघात भीतीच्या पल्ल्याड आटगळ दारात लावू आता. इष्टाच्या वाड्यात पाटील जोमात, अंगात धरली आता, पाहूर दोघात भीतीच्या पल्ल्याड आटगळ दारात लावू आता.
बाई. वा नाचा.
अशी घुंगरी वाड्यात शिरली, अंगात घुमली, लाजेच्या पावलई टाकू नका.
ए, वा, डोक्यावर टोपीने तोंडात पान, पाटील गातोय गाण.
डोक्यावर टोपी पान,
वा बाई,
वाड्यावर या,
बाई वाल्या या.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
मस्त. पिवला शिकव की, पिवड्याला शिकव. दक तक तक पिवड्या तुझ्यापेक्षा भारी करते या, तुझ्यापेक्षा भारी. तिथं करून दाखव बरं. संपा. हाय की, हाय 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 हाय. सर सर बिंडकुळे बघू दे. बिंडकुळे, पिवड्या पिवड्या. हो दादा कसं नाचतोय, नाचा. हा पिवड्या, या बाग या बाग. हा नाचा.
एकच ईर्ष्या भलताच ह्यो तोरा, एकच इशारा, भलताच ह्यो तोरा, भुवईचा बाण करून सोडी तो तीर. मराठ मुळाने गोळ्याचा मारा रे, आवाज ऐकून वाघ भीतीर.
मम्मी दिसी, मम्मी दिसी. लय भारी नाचते.
एकच इशारा, भलताच ह्यो तोरा, भुवईचा बाण करून सोडी तो तीर.
गोड्या
मराठ मुळाने गोळ्याचा मारा रे, आवाज ऐकून वाघ भीतीर.
गोड्या तिकडं उतर. तिने हाताने टोपी घातली.
आमचा ते मान, आमचा रे ते मान, पब्लिकची रे जान, भाऊची भलतीच शान.
तो वा, तू तर गौतमी पाटलाच्या वरच करायला लागली स्टेजवर जाऊन.
डोक्यावर टोपीने तोंडात पान, डोक्यावर टोपीने तोंडात पान, पाटील गातो या गाणं.
हे बघ. आई वाड्यावर चला. बाईला उतरा ये नाही.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
एवढ्या.
अहो येता का नाही? आल्यानंतर बघू सगळे. या तर खरं बाई, वाड्यावर या.